तर ओम साईराम, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Saishidori यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन ब्लॉग. तर आज आपण आलेलो आहे आई सप्तशृंगी माता येथे दर्शनासाठी वणी गडावर. तर खूप दिवसाची आपली इच्छा होती जायचं जायचं, तर आज फायनली आपण आईच्या भेटीसाठी आलेलो आहे सप्तशृंगी माता वणीगड येथे. तर बघू शकता, तर आपल्याला आता इथं टोल लागलेला आहे, वीस रुपयाची पावती करून आपण जाणार आहोत वणी गडापाशी. तर चला जाऊया आता आईच्या दर्शनाला. आई सप्तशृंगी माता की जय. तर ओम साईराम. तर आपण आता वरती गडावर आलेलो आहे. तर सर्वांना भूक लागल्यामुळे आपण आता थांबलोय जेवायला. तर मस्त झाड वगैरे बघून आपण थांबलोय गडापाशी जेवायला. तर आता जेवण वगैरे करून मस्त आपण घरून आणलेले जेवण. तर जार आणला आहे थंडगार पाण्याचा. तर मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये सागर भाऊ, विके भाऊ, संदेश आणि मी आणि आपले मित्र संकेत भाऊ पिंपळगावचे, बसंत पिंपळगावचे आपले परम मित्र आहे. तर बघू शकता इथे सुंदर असं मेथीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, चपात्या आणि यांनी पार्सल घेतली होती शेव भाजी, पनीर भाजी. तर आणि घरून आपण चपात्या वगैरे भाजी आणलेली आहे. तर चला या जेवायला तुम्ही पण, करूया आता जेवायला सुरुवात. मस्त मेनू आहे आणि निसर्गरम्य वातावरण. आणि हा आहे डाळ खिचडा पार्सल घेतला होता. तर खूप सुंदर असा मेनू आहे जेवायचा. तर करूया जेवायला सुरुवात, तुम्ही पण या जेवायला मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये. ओम साईराम, आई सप्तशृंगी माता की जय. तर चला करूया आता जेवायला सुरुवात, तुम्ही पण या निसर्गाचा आनंद घ्या. निसर्गरम्य वातावरणामध्ये मस्त वनभोजन. आता भोजन वगैरे करून आपण जाणार आहोत आईच्या दर्शनाला. ओम साईराम, आई सप्तशृंगी माता की जय. तर ओम साईराम, सप्तशृंगी माता की जय. तर मस्त आपण जेवण वगैरे करून आता गडावर पोहोचलेले बघू शकता. मस्त गाणे वगैरे लावून संकेत भाऊ मस्त गाण्याचा आनंद घेत त्यांच्या आवडीचं गाणं लावलं त्यांनी. मस्त त्यांची फरमाईश होती गाणं लावून मस्त एन्जॉय करत नाचत गात आपण पोहोचलेलो आता गडावर. तर चला जाऊया आता आईच्या दर्शनाला. आई सप्तशृंगी माता की जय.
तर ओम साईराम. तर बघू शकता हा वणीचा घाट आहे, जबरदस्त घाट आहे. घाटाचं काम चालू असल्यामुळे थोड्या गाड्या स्लो चालतात इथून. वळणाचा घाट असल्यामुळे या गाड्या इथे आपण सावकाश घेऊन चाललेलो आहे. बघू शकता खूप सुंदर असा निसर्गरम्य वातावरणातून आपण आईच्या डोंगरावर पोहोचलेलो आहे. हा वणीचा घाट आहे. तर पाच मिनिटात आपण आता मंदिरापाशी पोहोचणार आहे. तर चला जाऊया आता मंदिराकडे. आई सप्तशृंगी माता की जय. तर बघू शकता समोरच आपल्या समोर लालपरी आहे आणि लालपरीच्या मागच आपण आहे. तर एक पाच मिनिटात आता मंदिरापाशी जाणार आहोत. तिथं पोहोचल्यावर आपण गाडी वगैरे पार्किंग करून आईच्या दर्शनाला जाणार आहोत. आई सप्तशृंगी माता की जय. बघू शकता सुंदर असे डोंगर आई वणीच्या गडाचे आणि वणीचा घाट खूप सुंदर असा. पावसाळ्यामध्ये एकदम निसर्गरम्य वातावरण असतं. पावसाळ्यामध्ये नक्की एकदा तुम्ही या, आईला भेट द्या, मस्त निसर्गरम्याचा आनंद घ्या. तर बघू शकताय तिथे रस्त्याचं काम चालू आहे, सिमेंट कॉन्क्रीटचं अर्ध पूर्ण झाले, अर्ध बाकी. तर आपण आता पोहोचलेलो आहे. समोर बघू शकता आई सप्तशृंगीचा गड, आईचं मंदिर आलेलं आहे. तर आता आपण गाडी वगैरे पार्किंग करून जाणार आहोत आईच्या दर्शनाला, आईच्या भेटीला. तर चला जाऊया आई सप्तशृंगी माता की जय. तर आधी आपण गाडी वगैरे पार्किंग करूया आणि मगच आईच्या दर्शनाला जाऊया, प्रसाद वगैरे घेऊन, आईला वेणी वटी घेऊन. तर चला समोरच पार्किंग आहे, आता पार्किंग वगैरे करू, गाडी पार्क करू आणि आईच्या दर्शनाला. बघू शकता समोर गाड आहे, तर समोर रोपवे पण आहे, तुम्ही रोपवे जाऊ शकता, पायी पण जाऊ शकता. गर्दी कमी असल्यामुळे आपण पायी जाणार, पायी येणार आहोत आईच्या दर्शनाला. आई सप्तशृंगी माता की जय. तर ओम साईराम. तर आता मस्त आपण गाडी वगैरे पार्किंग केलेली आहे आणि इथं आईला ओटी वगैरे घेतलेली आहे, वेणी वगैरे घेतली, प्रसाद घेतलाय. तर चला आता जाऊया आपण दर्शनाला. आई सप्तशृंगी माता की जय. बघू शकता खूप सुंदर पार्किंग आहे, गर्दी कमी असल्यामुळे आपण पायी जाणार आहोत आणि पायी येणार आहोत.
ओम साईराम, आई सप्तशृंगी माता की जय. आपण गाडी पार्किंग करून चाललो आता दर्शनाला. मस्त गर्दी काहीच नाही, शांतता. विकी भाऊ पण आहे आपल्यासोबत आणि आपले संकेत भाऊ पण आहे पिंपळगावर. त्यांचं काम चालू आहे रस्त्याचं, मस्त क्वालिटी. मस्त आईला वटी विटी घेतली.
विकी भाऊ, संकेत भाऊ घेतले पिंपळावरून, संदेश आणि तात्या. समोर जे आई सप्तशृंगीचा गड, वरती जायचं आपल्याला पायी पायी. इकडे खाली रोपवेल आहे. हे मार्केट आहे, हा मस्त मार्केट आहे. फुल अल्पसात खेळणी, आईच्या मूर्त्या वगैरे, कुंकू सगळं भेटतं. समोर मस्त मस्त आहे.
ओम साईराम. आई सप्तशृंगी माता की जय. तर आपण मंदिराच्या आई सप्तशृंगी माताच्या मंदिराच्या पायथ्याशी आहे. इथं इथं आपल्या ओळखीचं दुकान होतं भगवती प्रसाद सेंटर. तर इथं आपण प्रसाद वगैरे घेऊन, ओटी वगैरे घेऊन जाणार आहोत. आपण जिथं गाडी पार्किंग केली तिथे एक ओटी घेतली, कारण तिथं पार्किंगचे पैसे नाही घेत. तर आपण ओटी घेतलेली आहे, बघू शकता. आईला वेणी ओटी वगैरे घेतले आणि आपण जाणार आहोत आईच्या दर्शनाला पायी पायी गडावर. आई सप्तशृंगी माता की जय. तर चला जाऊया आता दर्शनाला. तर आपण आता आलेलो आहे आईच्या गडाच्या पायथ्याशी. तर इथं दर्शन वगैरे घेतलंय मस्त. तर इथून वरती चढायला सुरुवात केली, बघू शकता. हे प्रवेशद्वार आहे आईचं दर्शनाचं वरती जाण्यासाठी, तर बघू शकता. तर आपण पण दर्शन वगैरे करून खाली पायथ्याशी वर जाणार आहोत आईच्या दर्शनाला. आई सप्तशृंगी माता की जय.
तर आपण
नारळ वगैरे फोडून घेतले मस्त आणि पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे, बघू शकता. सागर भाऊ, विकी भाऊ, संदेश भाऊ सगळे पुढे गेले, आपण मागं थांबलोय. तर आता सर्व संघ चालू आहे. तर आईला एक आवाज दिला, आई सप्तशृंगी माता की जय. आणि वरती गडावर चढण्यासाठी सुरुवात केली आहे. चला जाऊया आता आईच्या दर्शनाला. उत्सुकता लागली आईच्या दर्शनाची, आईच्या भेटीची. आई सप्तशृंगी माता की जय.
ठिकाणचे होते भाऊ लवकर.
आई सप्तशृंगी माता की जय. तर आपण पोचलेलो आता मंदिरामध्ये, बघू शकता.
आई सप्तशृंगी माता.
मग आईच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे आणि गर्दी थोडी कमी असल्यामुळे आपण पटकन दर्शन करणार आहोत. तर बघू शकता दोन दोन ते तीनच लाईन आहे आपल्या पुढे दर्शनासाठी. आणि आज आईचाच वार आहे, त्यामुळे गर्दी पण थोडी कमीच आहे. तर बघू शकता खूप सुंदर असं आईचं दर्शन झालेलं आहे. पहिलंच आईचा सुंदर मुखडा, आईचा चेहरा बघितल्यावर मन प्रसन्न झालंय, सर्व थकवा निघून गेलाय. तर आता आईच्या चरणावर जाऊन दर्शन वगैरे घेऊन आईला ओटी फुलहार चढवून प्रसाद चढवून आपण आईचं दर्शन घेणार आहोत. तर चला जाऊया आईच्या दर्शनाला. आई सप्तशृंगी माता की जय.
ओम साईराम, आई सप्तशृंगी माता की जय. तर चला जाणून घेऊया आई सप्तशृंगी मातेचा थोडक्यात इतिहास. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी माता ही देवी भागवत तसेच दुर्गा सप्तशती या दोन्ही ग्रंथात उल्लेखलेल्या एकशे आठ पीठांपैकी महाराष्ट्रात असलेल्या देवींच्या साडेतीन पीठांपैकी ते आद्य शक्तिपीठ आहे. आद्य शक्तिपीठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन अर्धे शक्तिपीठ झाले, परंतु हे मूळ शक्तिपीठ आहे. बाकीचे तीन पीठे म्हणजेच कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजा भवानी व माहूरची रेणुका. अठरा हातांच्या या जगदंबा देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक येतात. सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेल्या दरेगाव या गावात उत्तम खवा मिळतो. सप्तशृंगी हा भारताच्या हा गड नाशिक जवळच्या नांदोरी गावाजवळ वसलेला असून अनेक कुटुंबाची आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र आहे. हे महाराष्ट्रातील देवीच्या महाराष्ट्रात असलेल्या ब्रह्मदेवाच्या कमंडलापासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजेच सप्तशृंगी देवी असे मानले जाते. आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे असे मानले जाते. देवीचे अठरा भुजा सप्तशृंग रूप येथे पाहावयास मिळते. ही देवीची मूर्ती स्वयंभू आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहे. या तिन्ही दरवाजातून देवीचे दर्शन घडते. या मंदिरात दरवर्षी शाकंभरी नवरात्र उत्सव साजरा केली जाते. आई समोरची सजावटे फळे आणि भाज्यांनी केली जाते. शाकंभरी देवी नवरात्रीची सुरुवात आई शाकंभरीपासून झाली आहेत, ज्याचे शक्तिपीठ उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील डोंगर डोंगररात भागात आहे, जे उत्तर भारतातील एक मोठे शक्तिपीठ आहे. परंतु आता शाकंभरी देवीचे अनेक मंदिरे बांधली गेली आहेत, परंतु मुख्य शक्तिपीठ हे एकच आहे, सहारनपूर. देवीचा अलंकार. देवीची मूर्ती नऊ फूट उंचीची आहे. ही मूर्ती शेंदुराने लिपलेली आहे. येथे देवी सप्तशृंगीने प्रत्येक हातामध्ये वेगवेगळे आयुधे धारण केले आहेत. देवीला अकरा वार पैठणी शालू प्रकारातील साडी लागते व चोळीला तीन वार खण लागतात. डोक्यावर सोन्याचा मुकुट, कर्णफुले, नथ आहे. तसेच गळ्यात मंगळसूत्र आणि पुतळ्यांचे गाठले आहेत. कमरपट्टा पायात आहे. तोडे असे अलंकार देवीच्या अंगावर घालण्यात येतात.
ओम साईराम, सप्तशृंगी माता की जय. तर आपण बघूया आता सप्तशृंगी गडाचे भौगोलिक स्थान. हे स्थान जिल्ह्यात नाशिकपासून उत्तरेस पंचावन्न किलोमीटर अंतरावरील दिंडोरी कळवण तालुक्याच्या सरहद्दीवर आहे. हे स्थान सह्याद्रीच्या पूर्व पश्चिम डोंगरात डोंगर रांगेत मोडते. सह्याद्रीच्या पठारावर असलेले हे ठिकाण समुद्र सपाटीपासून सुमारे पंचेचाळीसशे एकोणसत्तर फूट उंचीवर आहे. येथे माकडांची भरपूर वस्ती आहे. देवीच्या पर्वताला प्रदक्षिणा घालता येते, मात्र हा मार्ग खडतर आणि धोकादायक आहे. नांदूर गावात गडावर पायी जाण्यासाठी रस्ता आहे. पायी जाण्यासाठी अनेक भाविक येथून सुरुवात करतात. ओम साईराम, सप्तशृंगी माता की जय. तर थोडक्यात मंदिराचा इतिहास बघूया. सप्तशृंगी येथे वास्तव्य करणारी देवी म्हणजेच सप्तशृंगी असे मानले आहे. दंडकारण्यात राम सीता वनवासात असताना देवीच्या दर्शनाला आल्याचे पौराणिक ग्रंथात उल्लेखलेले सापडते. पौराणिक कथानुसार महिषासुरचा वध केल्यानंतर देवीने विश्रांतीसाठी येथे वास्तव्य केले. महानुभावी लीलाचरित्रात असा उल्लेख आढळतो की राम रावण युद्धात इंद्रजिताच्या शस्त्राने लक्ष्मण मूर्छा येऊन पडला. त्यावेळी हनुमंताने द्रोणागिरी पर्वत नेला आणि द्रोणागिरी काही भाग खाली पडला. तोच हा सप्तशृंगी गड होय. नाथ संप्रदायामध्ये नवनाथ भक्तिसार या पोथीत दुसऱ्या अध्यायात वर्णन आहे असे आहे की दत्तगुरु व महादेव अरण्यात गमन करत असताना व अचानकपणे महादेव यांना कळतं की कोणीतरी तपश्चर्या करत आहे. ते बघण्याकरिता ते दत्तगुरु यांना पाठवतात व दत्तगुरु त्यांना घेऊन महादेवकडे येतात आणि महादेव व दत्तगुरु म्हणतात की तुझी इच्छा आदिशक्ती सप्तशृंगी देवी पूर्ण करेल. शाबरी विद्येची खरी सुरुवात सप्तशृंगी गडावरून होते. सविस्तर माहिती नवनाथ भक्तिसार या पोथीत दुसऱ्या अध्यायात वर्णन केले आहे. निवृत्तीनाथांनी समाधी घेण्यापूर्वी काही दिवस उपासना केली होती. शिवाय सुरतेची लूट केल्यानंतर शिवाजी महाराज देखील दर्शनाला आल्याचा संदर्भ आहे.
ओम साईराम. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटू एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.